मित्रांनो, बरेच असे बॉलिवूड मूवीज, मराठी मूवीज किंवा हिंदी मराठी सिरियल्स जिथे शूट होतात, असं मुंबईमधलं फेमस गोरेगाव फिल्म सिटी तुम्ही नाव ऐकलं असेलच. आज तिकडेच आपण जाणार आहोत आणि तिकडे एका मराठी सिरियलच्या सेटवरती आपण जाणार आहोत आणि तिकडे एका ऍक्टरला आपण स्केच सुद्धा देणार आहोत. जसं तुम्हाला माहिती आहे, आपण बऱ्याच ऍक्टरला भेटत असतो, त्यांना स्केच वगैरे सुद्धा देत असतो आणि बऱ्याच सिरियलच्या सेटवरती सुद्धा जात असतो. सो आज आपण Sukh Mhanje Nakki Kay Asta या मराठी सिरियलच्या सेटवरती आपण आज जाणार आहोत आणि या सेटचं लोकेशन गोरेगाव फिल्म सिटीच्या आतमध्ये असो, तिकडे आपल्याला डायरेक्टली जायचंय. सो चला, फायनली स्केच वगैरे मी रेडी करून घेतलेलं आहे. ते तुम्हाला आता बघायला मिळणार नाहीये, ते नंतर तुम्हाला देतानाच बघायला मिळेल. सो जवळपास 3 ते 3.5 तास ट्रॅव्हल केल्यानंतर मी पोहोचलो फायनली गोरेगाव फिल्म सिटीमध्ये. इथे तुम्ही बघू शकता, बरेचसे सेट्स वगैरे पण लागलेले आहेत कोणत्या कोणत्या सिरियलचे वगैरे. आपल्याला थोडं आतमध्ये अजून जायचंय. Sukh Mhanje Nakki Kay Asta ही सिरियल शूट होते त्या बंगल्यामध्ये आपल्याला जायचंय. आणि त्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता, पूर्ण जंगल एरिया, इथे माकडं वगैरे पण तुम्हाला बघायला मिळत असतील. फायनली आपण जिथे आपल्याला जायचं तिकडे Sukh Mhanje Nakki Kay Asta या सिरियलच्या सेटवरती पोहोचले. हा बंगला तुम्ही बघितला असेलच सिरियलमध्ये. सो आतमध्ये जाऊन आपण आता त्या ऍक्टरला स्केच देऊ आणि त्यांची रिॲक्शन पहिले बघूया.
ओ वाव, खूप सुंदर आहे. Thank you. Wow, thank you, thank you so much.
So तुम्ही रिॲक्शन बघितलीच मॅमची कशी होती ते. तुम्हाला स्केच कसं वाटलं ते नक्की सांगा. बाकी मॅमला तर स्केच खूप जास्त आवडलंय आणि तुम्हालाही अशा ऑर्डर करायचे असेल तर इन्स्टावरती जाऊन डायरेक्टली मेसेज करू शकता. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे बरेचसे ॲक्टरला आपण भेटत असतो, ते तुम्हाला बघायला मिळेलच.